राजापूर तालुक्यातील मूर कोलतेवाडी येथे होऊ घातलेल्या पुलाचे काम गेले अनेक दिवस बंद. राजापूर तालुक्यातील मूर कोलतेवाडी येथे होऊ घातलेल्या पुलाचे काम गेले अनेक दिवस बंद पडले आहे का, असा प्रश्न ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. गेले अनेक दिवस 1.5-2 महिने काम करण्यास सुरुवात केली होती, पण आज तगायत फक्त या त्या पुलाचे डोके बांधण्यासाठी फक्त खड्डे मारून ठेवले आहेत, ते सुद्धा अपुरे आहेत आणि गेले 8-10 दिवस काम बंद आहे. त्या पुलासाठी काम करण्यास आलेले कामगार तिथून आपल्या घरी पळून गेले आहेत. सदरचे काम जर का वेळेत पूर्ण झाले नाही तर 4-5 गावांचे ऐन पावसाळ्यात दळणवळण होऊ शकत नाही. कोळंब, किजिरडा, राणेवाडी, सावळेवाडी, मूर जांभवाडी, शेट्टेवाडी असे अनेक गावे नदीच्या पलीकडे आहेत. तेव्हा संबंधित खात्याने ज्या ठेकेदाराला काम दिले आहे त्याच्याकडून वेळेत काम नाही करून घेतले तर या गावांचे फार हाल होणार आहे. तरी येत्या 2 दिवसात जर काम चालू केले नाही तर संपूर्ण गाव उग्र आंदोलन छेडण्याच्या आणि येणाऱ्या निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा ग्रामस्थ वर्ग देत आहे. लोकनिर्माण न्यूज चॅनलसाठी कॅमेरामॅन अंकुश पोटले सह सुनील जठार.
मूर कोलतेवाडी येथे हा कॉजवे होता पहिला आणि आता तिथे ब्रिज पासिंग होऊन टोटली हा ब्रिज एस्टिमेटप्रमाणे सगळा तयार झालेला आहे. आणि गेले 1.5 महिने हा ब्रिज जो तुम्हाला मी फोटो दाखवत आहे, आता जे शूटिंग दाखवतो आहे, तो 1.5 महिना झाला हे काम चालू होऊन. संबंधित खात्याने ठेकेदार राजेश सावंत यांना हे काम दिलेलं आहे ब्रिज बांधण्याचं. तर 1.5 महिना गेले, काम 1.5 महिन्यात एव्हाना पुरं झालं असतं. परंतु हा जो मी तुम्हाला नुसता खड्डा दाखवतोय, हा 1.5 महिन्यामध्ये एवढं काम फक्त खड्ड्याचं केलेलं आहे. आणि हा खड्डा जवळजवळ आज इथे काम बंद पडून 15 दिवस झालेला आहे. इथले कामगारसुद्धा सर्व पळून गेलेले आहेत आणि नुसताच खड्डा खणून ठेवलेला आहे. या ब्रिजच्यामुळं कोळंब, काजिर्डा, राणेवाडी, मूर, साळवेवाडी अशी संबंधित जांभवडे संबंधित जवळजवळ 4 ते 5 गावांचा येण्या जाण्याचा रस्ता आहे. आणि हा जर ब्रिज झाला नाही तर येत्या पावसाळ्यात या गावकऱ्यांचं आणि या गावांचं काय होईल सांगता येणार नाही. हा नुसता खड्डा खणून ठेवलेला आहे, तो मला वाटतं इलेक्शनच्या पैशासाठी आहे का इलेक्शनला उभे राहिलेल्या उमेदवारांसाठी आहे, असं लोकवर्गातून चर्चा चालू होते. आणि हे तुम्हाला मी शूटिंग जे दाखवतोय ते आज पहा, जवळजवळ 15 दिवस झाले येथे काम अजिबात ठप्प आहे. कोणीही येत नाही, कोणीही करत नाही, कामगारसुद्धा पळून गेलेले आहेत. संबंधित खात्याने याचा विचार करावा, अन्यथा ग्रामस्थ वर्गातून 4-5 गावामधून उग्र आंदोलन छेडण्यात येईल हा इशारा देण्यात येत आहे.